आज मातृदिनानिमित्त मी एक गीत सादर करीत आहे. या गीतामधून एक आई आपल्या मुलीला सांगत आहे की सासरी गेल्यानंतर कसे वागावे म्हणजे तुझा संसार सुखी होईल, हाच उपदेश करीत आहे. बाळेला सौभाग्यवती कन्येला उपदेश आईने केला, तू जातीस ग जातीस पती सदनाला, आनंद असे सर्वांना, म्हणूनच तुझ्या वडिलांनी घर योग्य असे पाहोनी, अर्पिले तुला लागोनी, हा दिवस किती आनंदाचा आला, आयुष्य तुझ्या प्रिय पतीला. खेळाया कधी नच केली, मैत्रीण कधी ना केली, कशी सासुरवासी न रमली, हे गुण तुझे आवडती सर्वांना, आयुष्य तुझ्या प्रिय पतीला. सासूबाई माता समजोनी, मामांजीस पिता समजोनी, दीरनंदेत राही मिसळोनी, ते पदोपदी देतील तुझ मानाला, आयुष्य तुझ्या प्रिय पतीला. नको घरच्या बाहेर गोष्टी, नको बुद्धी ऐकू परक्यांची, जे हितार्थ सांगेल कोणी, ते घेई पदर पसरोनी, ही ज्ञानरूपी नौका देते मी तुझला, आयुष्य तुझ्या प्रिय पतीला. मम बाळेला सौभाग्यवती कन्येला उपदेश आईने केला.
प्रसंगावर आधारित अनेक पारंपरिक आणि आधुनिक गीतांचा संगम आपण या चॅनलवर पाहणार आहात. या चॅनलवर जर आपण नवीन असाल आणि या अगोदर सबस्क्राईब केले नसेल तर समोर दिसणाऱ्या रेड बटनवर क्लिक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.